ह्या टप्प्यावर तुम्ही स्वतःकडे कसे पाहाल?
अगं बापरे,
आणि आम्ही कसं पाहायचं? मला तर छान दिसतंय तुम्ही आज खूपच.
एवढा टप्पा बिप्पा काही नाही ग, एवढं माझं वय पण नाहीये, त्यामुळे मला अजून खूप धमाल करायची. हे योगेश काय रे असं का माझा अपमान करतो, गंमत करतो. पण असं नाही ग, कारण काय माहितीये का, इतकं जबरदस्त संधी मिळालेली आपल्याला. एक पहिली गोष्ट लक्षात घ्या, आपण सगळेजणच इन अ वे सी पॉझिटिव्ह आहे. म्हणजे मी क्रिकेट पॉझिटिव्ह अशा नाही म्हणत आहे की आज तो व्हाईब जाणवतो की तुमच्या लोकांच्या मध्ये बसत असताना मला पॉझिटिव्ह वाईब नक्की जाणवतो की ज्यांना अनावश्यक भीती नाहीये, जे उद्यमशील आहेत, जे लोकांच्या बरोबर जायला तयार आहेत, जे हातात हात घालून तीन पायाची शर्यत खेळायला तयार आहेत, पडायला तयार आहेत, उभं राहायला तयार आहेत, परत पळायला तयार आहेत. तर या गोष्टी लक्षात ठेवून पुढं गेलं पाहिजे. आणि याच्यामध्ये मी क्रिकेटमधनं एक दोन गोष्टी ज्या शिकल्या त्या जरूर शेअर करतो. यश आणि अपयश कोणाचंच एकट्याचं नसतं, ॲब्सोल्युटली एकट्याचं नसतं. यशही नसतं, अपयशही नसतं. हे जेव्हा तुम्ही तुमच्या टीमला समजावून सांगता तेव्हा क्रांतिकारी बदल होतो. समजा मी IT engineer आहे, मी एका क्लायंटला भेटलो आणि मी त्याच्याकडनं सॉफ्टवेअरची एक 400 कोटीची ऑर्डर घेऊन आलो. मी करणार आहे का सगळं काम? शक्य नाही. माझ्या मागे टीम आहे, 500 IT प्रोफेशनलची टीम आहे, मी त्यांच्याकडनं सगळं करून घेतो. I agreed, मी सगळं एकत्र करतो, मी परत हिच्याकडे जातो, ते प्रेझेंट करतो, ती म्हणते येस डन, 400 कोटीचा चेक देते. मी जर का छाती बडवायला लागलो मी केलं तर मी मूर्ख आहे, मूर्ख आहे. कारण कुणीतरी याच्यामध्ये मी एक गमतीदार किस्सा सांगतो. एकदा 2004 साली बांगलादेशमध्ये होतो, सचिन तेंडुलकरनी गावस्करांचं रेकॉर्ड मोडलं, मॅक्सिमम नंबर ऑफ सेंचुरीजचे. 40 मिनिटाची प्रेस कॉन्फरन्स केली, सगळ्यांना उत्तरं दिली आणि शेवटी म्हणला आता कृपया कोणीही मला वन ऑन वन इंटरव्ह्यूसाठी रिक्वेस्ट करू नका. तर मी असं त्या ढाक्याच्या पॅव्हिलियनवरनं पायऱ्या उतरत खाली येत होतो, म्हटलं अरे तू का गुगली टाकला, मला करायचा इंटरव्ह्यू, तुला अजूनही विचारायचंच आहे. म्हटलं अरे हो असं काय करतो, चितगावला भेट. चितगावला भेटलो तर आमची तहाची बोलणी अशी झाली, to cut the story short, तो म्हणला हे बघ सुनंदन, सिम्पल, त्या दिवशीच्या प्रेस कॉन्फरन्समधला एकही मुद्दा किंवा प्रश्न विचारलास तर तिथल्या तिथं इंटरव्ह्यू संपेल, आपण जेवायचं जायचं. जर समजा तू नवीन काय विचारलं मी उत्तर देईन. म्हणलं चल ॲग्रीड. मी त्याला उत्तर सांगितलं, स्टेज आहे, लता मंगेशकर पुढे उभं राहून गात आहे, स्वर्गीय आवाज आहे, आपण बेभानून ऐकतोय. मी म्हटलं सचिन ते यश लता मंगेशकरांचं एकट्याचं आहे का? तो म्हणला, असं कसं बोलतोस, काहीच संबंध नाही, कुणीतरी लिहिलंय, कुणीतरी SD बर्मननी संगीत दिलंय, 4 व्हायलिन वाजतायत, 10 तबला वाजतायत, 4 फ्लूट वाजतायत. म्हणलं हे सगळ्यांचं मिळून यश आहे ना, ते लता दिदींच्या तोंडात नाही येत आहे, पण यश सगळ्यांचं आहे. म्हणलं करेक्ट आहे, तुझ्या ऑर्केस्ट्राबद्दल बोल, ठेवून दिलं, तुझ्या ऑर्केस्ट्राबद्दल बोल. तो म्हणला आयला यांनी काय रे तू, थांब म्हणला. गेला पळत गेला, त्याला त्या रेकॉर्ड तोडल्याच्या 4-6 शॅम्पेन आल्या होत्या, कुठनं तरी 2 ग्लास पैदा केले, शॅम्पेन फोडली, ओतली, एकतर्फी 40 मिनिटं बोलला. त्याच्या काय आहे की तुम्ही सतत नवीन काहीतरी गुगली टाकणं, विचार करणं. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही सगळेजण ॲग्री कराल, सिनियर तर नक्की ॲग्री, कुठलाही व्यवसाय 100% प्रोफेशनल नाहीये माझं मत. कारण CA जगात तू एकटी आहेस का? ऑप्शन आहेत का? पत्रकार मी एकटा आहे का? व्यावसायिक तू एकटाच आहेस का? प्रत्येकाला ऑप्शन आहेत ना. मग मी तुलाच धंदा काय द्यायचा? इथं पर्सनलाइज येतं, इथं नेटवर्किंग येतं, इथं रिलेशनशिप येतात. म्हणून कोणीही कितीही व्यवसाय केला, प्रोफेशन केलं, काही केलं तरी माझं म्हणणं पर्सनल टच सोडला नाही पाहिजे. कारण आपण माणसं आहोत. खड्ड्यात गेलं ते AI नाही काय होणार एका लिमिटच्या पुढे. कारण अखेर माणसं आहोत, आपल्याला आपल्यामध्ये संपर्क ठेवला नाही, सुखदुःख सांगितली नाही तर हे कसं पुढे जाणार? त्यामुळे माझा अव्याहत मी फिरून फिरून हा मुद्दा तुमच्याच तोंडातला सांगतोय, नेटवर्किंग is the key. आणि त्यामुळे मागं बिगं अजिबात, मगाशी मी बोललो, मागं वळून कसलं बघायचं, धोनीसारखं जगायचं, पुढे सरकायचं.
वा, या मिडास टचनी खरंच षट.